Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. This is our Marathi lecture. मुलांनो, हे आहे आपलं मराठीचं लेक्चर. या मराठीच्या तासाला आपण आपला धडा तिसरा रामचे चातुर्य या धड्यावरच्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत, लिहिणार आहोत, म्हणजे स्वाध्याय बघणार आहोत, एक्सरसाइज सॉल्व करणार आहोत. पहिल्यांदा आहे मौखिक. तर राम कसा मुलगा होता? चला शोधूयात राम कसा मुलगा होता. हुशार. पुढचा आहे प्रश्न, झाडांना पाणी कोण घालत असे? राम घालत असे. काय लावूया? झाडे लावूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला आहे, राम शाळेतून आल्यावर काय करत असे? राम शाळेतून आल्यावर झाडांना पाणी टाकत असे, घालत असे. डोंगरावर काय होते? डोंगरावर एक देऊळ होते. रामने डोंगरावर काय पाहिले? रामने डोंगरावर एका माणसाला कुऱ्हाड घेऊन जाताना पाहिले. रामने कोणाला फोन लावला? रामने सरपंचाला फोन लावला. रामने कोणती शिकवण सगळ्यांना दिली? झाडावर प्रेम करावे, झाडे आपले मित्र आहेत, त्यांना तोडू नये, झाडे लावावीत. या पद्धतीने झाडे आपले मित्र आहेत. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. राम हा खूप हुशार मुलगा होता. रामचे झाडावर खूप प्रेम होते. तो माणूस डोंगरावर पोहोचला. रामला यावर एक युक्ती सुचली. झाडे लावूया असे वचनही घेतले. चौथा, रामला यावर एक युक्ती सुचली. पाचवा, झाडे लावूया असे वचनही घेतले. तर मुलांनो, पुढचा प्रश्न तिसरा आहे, चुकी बरोबर ते लिहा. शाळेतून आल्यावर तो झाडांना पाणी घालत असे, अगदी बरोबर. डोंगरावर एक शाळा होती, नाही, डोंगरावर देऊळ होते, म्हणजे हे वाक्य चुकीचं आहे म्हणून चूक लिहायचं. झाडावर माणूस कुऱ्हाड मारू लागला, बरोबर. सरपंच वन अधिकाऱ्यांना घेऊन आले, बरोबर. झाडावर प्रेम करू नये, चूक. झाडांवर हमेशा प्रेम करावे. प्रश्न चौथा, समानार्थी शब्द लिहा. प्रेम, माया. सकाळ, प्रातः. घर, गृह किंवा सदन. अभ्यास म्हणजे सराव. विरुद्धार्थी शब्द लिहा. प्रेम, द्वेष. हुशार, मठ्ठ. खूप, कमी. मागे, पुढे. सकाळ, संध्याकाळ. आता प्रश्न सहावा, लिंग बदला.
मुलगा मुलगी, गाय बैल. सातवा प्रश्न, वचन बदला. झाड झाडे, कुऱ्हाड कुऱ्हाडी. आता आठवा प्रश्न, इंग्रजीत अर्थ लिहा. झाड ट्री, TREE, डोंगर माउंटन, MOUNTAIN, युक्ती आयडिया, IDEA, IDEA. Okay. प्रश्न नववा, वाक्यात उपयोग करायचा. काही शब्द आहेत. पाणी, पाणी जीवन आहे, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, पाणी हे अनमोल आहे, पाणी जपून वापरावे. फक्त हा शब्द तुमच्या वाक्यात आला पाहिजे. वाक्य तुम्ही कोणतंही बनवू शकता. डोंगर, डोंगरावर खूप झाडे आहेत. युक्ती, रामने युक्ती केली, राजूने युक्ती केली. मित्र, अजय व राम मित्र आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला दहावा, अर्थपूर्ण वाक्य तयार करा. पहिलं, झाडावर होते खूप त्याचे प्रेम. हे वाक्य आहे जे उलटपुलट, त्याला सुलट लिहायचे आहे. म्हणजे वाक्य उलटे पुलटे दिलेले आहे, त्याला सरळ लिहायचं आहे, अर्थपूर्ण. आता झाडावर त्याचे खूप प्रेम होते हे वाक्य तयार होतं, ज्याला अर्थ आहे. सुचली एक युक्ती यावर रामला, उलटपुलट दिले ना, रामला यावर एक युक्ती सुचली, असं एक वाक्य तयार होणार आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम द्यायचा. फोन लगेचच लावला गावाच्या त्याने सरपंचाला. त्याने लगेचच गावाच्या सरपंचाला फोन लावला आणि शेवटी पूर्णविराम द्यायला विसरायचं नाही. कृती, ॲक्टिव्हिटी. बाणाच्या साहाय्याने योग्य जोड्या जुळवा. चैत्र, इकडे महिने दिलेत marathi आणि इकडे सण दिलेले आहेत. तर मुलांनो, हे ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला स्वतः कॅलेंडर बघायचं आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये कोणता सण येतो हे शोधायचं आणि मग हे मॅच करायचं. आता चैत्र महिन्यात काय येतं? गुढीपाडवा येतो. फाल्गुनमध्ये होळी येते. श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधन येतो. भाद्रपदमध्ये गणपती बसतात. सप्टेंबर महिना आपण इंग्लिशमध्ये बोलतो ना. आणि अश्विन महिन्यामध्ये दिवाळी येते, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. पण हे आहेत marathi महिने आणि त्याच्यातले हे सण. मुलांनो, हे तुम्ही स्वतः शोधायचं आहे, म्हणजे तुम्हाला कॅलेंडर कसं पाहायचं हे लक्षात येईल. चला पुढे, खालील वाक्य सुंदर अक्षरात लिहा. आता इथे फक्त कॉपी करायचं आहे, म्हणजे तुमचं अक्षर सुधारण्यासाठी हा क्वेश्चन आहे.
एक वाक्य दिलेलं आहे, ते जसंच्या तसं सुंदर अक्षरात लिहायचं आहे. एके दिवशी राम नेहमीप्रमाणे सकाळी अभ्यास करायला बसला होता. एके दिवशी राम नेहमीप्रमाणे अभ्यास करायला बसला होता आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम द्यायला विसरायचं नाही. झाडे लावूया झाडे जगूयात. झाडे लावूया नंतर इथे कॉमा दिलेला आहे, तो कॉमा विसरायचा नाही आणि झाडे जगवूया फुलस्टॉप द्यायचा आहे. छान अक्षरात वाक्य लिहायची आहे. मुलांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला परीक्षेसाठी खूप उपयोगी पडेल. पुढच्या मराठीच्या तासाला आपण आपला धडा चौथा एकीचे बळ यावरील प्रश्नांची उत्तरे लिहूयात. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.